मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हबच्या या व्हिडिओमध्ये स्वागत. मित्रांनो, staff selection commission यांच्याद्वारे एक नोटिफिकेशन प्रसारित करण्यात आलेलं आहे आणि एकूण एक हजार जागेकरता चं हे नोटिफिकेशन आहे. Multitasking non technical staff examination दोन हजार एकोणीस एकोणीस करता ही भरती आहे आणि त्याबद्दलची ही जाहिरात आहे. आपण बघू शकता संपूर्ण जाहिरात. मल्टीटास्किंग स्टाफ रिझर्वेशन अतिशय मोठी जाहिरात आहे. संपूर्ण जाहिरात आपल्याला बघायची आहे. कार्यक्रम सुद्धा मी आपल्याला सांगणार आहे. शैक्षणिक पात्रता, वय ॲज पर गव्हर्नमेंट रूल्स, वयाबद्दल इथे माहिती आहे. Education qualification, candidate must have pass matriculation examination or equivalent from recognized board. दहावी, कमीत कमी दहावी पास असणं गरजेचं आहे. आणि इथे as per Ministry of Human Resource Development degree, diploma, certificate असेल तरी चालेल. अशा प्रकारची शैक्षणिक पात्रता इथे दाखवलेली आहे. आपण सविस्तर बघू शकता. आणि जे विद्यार्थी सध्या शिकत आहेत परंतु त्यांच्याकडे सध्या डिग्री नसेल त्यांनी एक आठ दोन हजार एकोणीस पर्यंत तशा प्रकारचे कागदपत्र सादर करणं गरजेचं आहे. शेवटच्या तारखेला इथे तशा प्रकारची सुद्धा संधी दिलेली आहे. कशा प्रकारे आपण अप्लाय करायचा आहे अर्ज, तर आपल्याला सर्वप्रथम या वेबसाईटवर जायचं आहे S S C dot N I C dot in आणि तेथे आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे. शेवटची तारीख एकोणतीस मे दोन हजार एकोणीस ही आहे. लॉग इन करायचं आहे आणि ॲप्लिकेशन फॉर्म ऑनलाईन पद्धतीने फिलअप करायचा आहे. ॲप्लिकेशन फीज शंभर रुपये, फी पेएबल शंभर आहे, one hundred only. Fee can be paid online through Bhim, U P I, net बँकिंगद्वारे.
महिला कर उमेदवार जे एस सीमध्ये आहेत, एस सी, एस टी, अपंग, E S M, ex serviceman यांना कोणत्याही प्रकारची फी लागणार नाही. ऑनलाईन फी can paid, आपण ऑनलाईन फी एकतीस पाच दोन हजार एकोणीसपर्यंत पेड करू शकता. आणि इतर cent centre for examination all over India आहेत. जनरल इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे. स्कीम एक्झामिनेशनचे इथे सांगितलेले आहे. कॅम्प्युटर बेस्ड एक्झाम होणार, पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड. पेपर फर्स्टसाठीचा अभ्यासक्रम बघा. सब्जेक्ट दिलेले आहेत. जनरल इंग्लिश पंचवीस प्रश्न पंचवीस mark, general intelligence and reasoning पंचवीस प्रश्न पंचवीस मार्क, न्यूमेरिकल ॲप्टी पंचवीस प्रश्न पंचवीस मार्क आणि जनरल अवेअरनेस पंचवीस प्रश्न पंचवीस मार्क. नव्वद मिनिटं मिळणार आहेत. Paper second short essay letter writing, maximum marks fifteen fifty आहेत, पन्नास, तीस मिनिटं मिळणार आहे. जनरल अवेअरनेस पेपर सेकंड याबद्दलची सविस्तर माहिती आहे. अशा प्रकारची ही संपूर्ण जाहिरात आहे. तर जे मित्र इच्छुक आहेत, पात्र आहेत, त्यांनी नक्कीच अप्लाय करायचं. Online application form, registration number वगैरे त्याच्याबद्दलची माहिती आहे. कशा प्रकारे आपण फॉर्म करायचा आहे. मल्टीटास्किंग नॉन टेक्निकल स्टाफ इथे जायचं आहे एकोणीस. त्याच्यानंतर अशा प्रकारे आपण सविस्तर माहिती भरून ऑनलाईन पद्धतीने अर्ज हा फिलअप करायचा आहे. आणि ते सर्टिफिकेट सबमिटेड कशा प्रकारे कोणकोणते कागदपत्र सबमिट करायचे, सर्टिफिकेटचा इथे फॉर्मॅट दिलेला आहे.